तुमच्यात धमक असणार तर वाण प्रकल्पातील आरक्षित पाण्यावरील स्थगिती हटवा. शिवसेना उबाठा गटाचे शहराध्यक्ष राजेश मिश्रा यांची सर्किट हाऊस येथे पत्रकार परिषदेत माहिती. दोन हजार एकोणीस मध्ये ऑगस्ट महिन्यात वाण धरणातून अकोला शहराला पाणी आरक्षित करण्यात आले होते. मात्र एकतीस सप्टेंबर दोन हजार एकोणवीस ला आमदार भारसाकळे यांनी त्यावर स्थगितीची मागणी करून त्यावर स्थगिती आणल्याने अकोला शहरातील नागरिकांना वाण धरणाचं पाणी मिळालं नाही, असा आरोप पत्रकार परिषदेत राजेश मिश्रा यांनी केला आहे. तर आता शहरातील नागरिकांना महान धरणाचं पाणी कमी पडत असल्याने बुलढाणा जिल्ह्यातील जिगाव प्रकल्पातील पाणी शहराला आरक्षित करण्यात आले. मात्र या धरणाला येणारं पाणी नाल्या नद्यांमधून येतं, त्यामुळे या पाण्यापेक्षा आपल्या अकोला जिल्ह्यातील वाण प्रकल्पामधील वान नदीतील पाणी हे पहाडातून येणारं असून त्यामध्ये कोणत्याही एम I D C किंवा नाल्या नद्यांमधून पाणी येत नाही. त्यामुळे हे पाणी पिण्यास योग्य असून हे पाणी अकोला शहराला न देता जिगाव प्रकल्पातून पाणी आरक्षित करण्यात आलं. त्यामुळे अकोला जिल्ह्याच्या आमदार खासदारांमध्ये धमक असेल तर शहरातील जनतेच्या आरोग्याची काळजी म्हणून वाण प्रकल्पावरील स्थगिती हटवून नागरिकांना स्वच्छ पाणी साठा उपलब्ध करून द्यावा, अशी मागणी शिवसेना उबाठा शहर अध्यक्ष राजेश मिश्रा यांनी शासकीय विश्रामगृह येथे पंचवीस जून रोजी दुपारी चार वाजता घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत केली आहे.
या अकोला शहरामध्ये राहणाऱ्या लोकांचा दुर्दैव आहे की मागील दहा ते पंधरा वर्षापासून लोकांना दररोज पाणी भेटत नाही. आठवड्यात फक्त एक दिवस किंवा दोन दिवस असा पाणी आपल्याला अकोला शहरामध्ये भेटते. त्यामुळे दोन हजार एकोणीसमध्ये वाण धरणामध्ये चोवीस क्युबिकचा आरक्षण आरक्षित केलं होतं की अकोला शहराला दररोज पाणी भेटण्यासाठी. तेव्हा तिथले स्थानिक आमदार अकोटचे भारसाकळे साहेब, त्यांची ताकद होती, त्यांनी ते जे आपल्याला आरक्षण भेटलं होतं अकोला शहरासाठी पाणीसाठी, त्यांनी ते आरक्षण स्थगित करायला लावला मुख्यमंत्री महोदयाले आणि तो स्थगित झाला. त्यानंतर आपले जे स्थानिक आमदार होते, दोन आमदार इथे होते, खासदार होते, इथले पालकमंत्री होते, तरी तेव्हा त्यांनी त्या विषयावर कोणताही प्रश्न न उचलता तो आजपर्यंत तो विषय स्थगित आहे. आता दोन दिवस अगोदर जिगावहून आपल्याला चोवीस क्युबिकचा आरक्षण आरक्षित केलेला आहे असा पेपरमध्ये आम्ही वाचलं. आमची विनंती आहे असली स्थानिक जे आमदार खासदार आहेत त्यांना विनंती आहे की आपल्याकडे वाण धरणाचा खूप चांगला पा-, पाणी आपल्याला भेटला होतं, ते स्थगिती होता, ते स्थगिती उचला आणि ते पाणी अकोला शहराला द्या, कारण की जी गावचं जे पाणी आहे तो व्यवस्थित नाही आहे. त्यामध्ये अनेक प्रकारचे नाले, अमरावतीचा नाला, आपला अकोला अंबा नाला, अकोल्याचे मोरणा नदीचं पाणी, त्यामध्ये प्रत्येक गटरचं पाणी त्यामध्ये जाणार आहे आणि तो पाणी आपल्याला फिल्टर करून दोन हजार अठ्ठावीस मध्ये देणार आहे. सध्या जे आपल्याला पाणी भेटत नाही, दोन हजार एकोणीस पासून ते पाणी आरक्षित होता आणि काही कारणामुळे आम-, ते आमदारामुळे ते स्थगित झालेलं आहे. ते स्थगिती उचलून या शहराले वाण धरणाचं पाणी, स्वच्छ पाणी, मिनरल वॉटर हे देण्यात यावे अशी आमची विनंती आहे. माझी इथले आमदार, इथले खासदार त्यांना प्रश्न आहे की तुमच्यामध्ये धमक असणार जी स्थगिती होती, कारण की ज्यांनी स्थगिती दिले होते ते आपले मुख्यमंत्री, तत्कालीन मुख्यमंत्री आपले म्हणजे आपले देवेंद्र फडणवीस साहेब होते. आज पण त्यांच्याकडे हे डिपार्टमेंट आहे. त्यांना तुम्ही आग्रहाची विनंती करा, काही असल्यास आम्ही तुमच्यासोबत येतो. त्यांना विनंती करा की वाण धरण जे आहे त्या जे तुम्ही चोवीस चोवीस क्युबिकचा आम्हाला आरक्षण दिलं होतं त्या स्थगिती उचलून आम्हाला वाण धरणाचा या शहराचा स्वास्थ्यासाठी, आरोग्यासाठी ते पाणी देण्यात यावे. कारण की भविष्यामध्ये जिगावचं पाणी दोन हजार सत्तावीस अठ्ठावीस मध्ये येणार आहे, तो नंतरची गोष्ट आहे. सध्या आपल्याकडे पाणी आरक्षित वाण धरणाचं केलेलं आहे, ते पाणी आम्हाला देण्यात यावे ही इथले स्थानिक आमदार, खासदार, पालकमंत्री यांना आमची विनंती आहे.